मैत्रिणींनो नमस्कार, Patil_Bhagyashree creationमध्ये खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून आपले व्हिडिओज येत नाही आहे. भरपूर साऱ्या मैत्रिणी म्हणताय की ताई व्हिडिओ येत नाही. चला तर आजपासून रेग्युलर येणार आहेत. तर इथं मी तुम्हाला मेजरमेंट्स दाखवलेले आहेत. आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज असणार आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी तुम्ही मेजरमेंट्स बघू शकता. शोल्डर 15, ब्लाऊजची उंची 14.5, पाठीमागची 14, येस पुढची आणि मागची वेगळी वेगळी येत असते. छाती 37 म्हणजे 37 इंच, अप्पर चेस्ट 34, कमर आहे 31 इंच आणि बाकीचे पूर्ण मेजरमेंट्स तुम्ही बघू शकतात. तर आत्ता आपण बाकीचे जे मेजरमेंट्स आहेत ते तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढा किंवा तुमच्या पद्धतीने घ्या, तुमचं जे असेल ते. आता माझं मेजरमेंट आहे म्हणून मी हे घेतलं, तुमचं जे पण असेल ते तुम्ही अशा पद्धतीने नोट डाऊन करा. एवढे मेजरमेंट्स आपल्याला ब्लाऊजसाठी कंपल्सरी लागत असतात. क्लिअर? तर आत्ता आपण ड्राफ्टिंग आणि कटिंगला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते. तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता जे पण 15 इंच शोल्डर होतं ना, त्या शोल्डरच्या निम्मं मी मार्किंग केलं 7.5 इंच, बंद बाजूकडून 2.5 इंच आणि शोल्डरपासून 1 इंच डाऊन, दोन्ही मार्क लक्षात घेऊन क्रॉस लाईन मार्क केली. मुंड्यासाठी 37, छातीसाठी 6.25 इंचावरती एक मार्किंग केलं. ती लाईन स्ट्रेट ड्रॉ करायची, ती असेल छातीची लाईन. छातीमध्ये कधीही आपल्याला 2 इंच लूजिंग ॲड करावं लागतं. मग आपण जर 37 इंचामध्ये 2 इंच लूजिंग ॲड केलं किती होणार, 39 इंच. मग नंतर त्याला डिवाइड 4 केलं. छातीचा चौथा भाग आपल्याला मार्किंग करायचा असतो, त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं असतं. थोडं ब्लर दिसणार आहे स्टार्टिंगला, नंतर बरोबर दिसेल कारण थोडा इश्यू होता नेटवर्कचा त्याच्यामुळे. क्लिअर? आता इकडून शोल्डर मायनस करावं लागतं. मग मी 1.5 इंच शोल्डर मायनस केलं. 1.5 इंच शोल्डर प्रत्येक मापासाठी कंपल्सरी मायनस करा आणि याच पद्धतीने आता आपण याच्या पुढचे ब्लाऊज बघणार. आता इकडचा गॅप चेक करूयात, किती मिळाला, 6.25 इंच. मग तेवढं 6.25 इंच चेस्ट लाईनवरती एक मार्किंग करायचं. हा गॅप तुम्ही मायनस करायचाच आहे कारण शोल्डर आपण पूर्ण तर नाही ना घेऊ शकत. डीपनेक ब्लाऊजमध्ये आपल्याला शोल्डर मायनस करावं लागतं. मग दोन्ही मार्क लक्षात घेतले, स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता मुंड्याला आकार देण्यासाठी ह्या सरळ लाईनचा सेंटर घ्यायचा आहे. सरळ लाईनचा सेंटर घेतल्यानंतर आपल्याला सेंटरपासून पाव इंच आतमध्ये यायचं. जेव्हा तुम्ही पाव इंच आतमध्ये येतात तेव्हा तुमचे मुंड्यामध्ये येणाऱ्या क्रीज असतात, जे पण काही प्रॉब्लेम्स असतात ते सॉल्व्ह होऊन जातात. एकदा नक्की ट्राय करा. अशी क्रॉस लाईन ड्रॉ करायची असते. आता क्रॉस मार्किंग आपल्याला करावं लागणार आहे. मग क्रॉस मार्किंग पुढच्या भागासाठी 0.75 इंच करायचं. आता 0.75 इंच क्रॉस मार्क आणि ही लाईन, हे मार्क्स लक्षात घेऊन आर्महोल कर्व सेट करून मुंड्याला आकार देऊन घ्यायचा असतो. आता क्रॉस लाईनचा सेंटर घेतला. आता इथून आपल्याला गळ्याची उंची ब्लाऊजची पूर्ण उंची, ब्लाऊजच्या उंचीमध्ये 1 इंच प्लस करा, गळ्याची उंची जी आहे तीच टाकायची, जसं की आपण रेग्युलर टाकत असतो. क्लिअर? आणि शोल्डर टू ॲपेक्स पॉईंटमध्ये अर्धा इंच प्लस करा, खाली ब्लाऊजची उंची. अशा पद्धतीने 3 मार्किंग आपल्याला करून घ्यायचे असतात. जे पण 3 मार्क आपण करून घेतले ते आता लाईन्स ड्रॉ करून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला तिन्ही मार्क्स करून घ्यायचे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खरंच तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की आपण राजाराणी कोचिंग पद्धतीने शिकत आहोत. आता तुम्ही म्हणणार ताई आधीच्या मेथडपेक्षा ही मेथड चेंज केली, तर हो, आता त्यांचा FMC जो चालू आहे त्याच्यामध्ये मी ॲडमिशन घेतलं आहे, त्याच्यात पण त्यांनी मेथड चेंज केलेली आहे. क्लिअर? आता इथून ना आपण शोल्डर पट्टीसाठी मार्किंग केलं आणि बॉक्स तयार केला. मग हा बॉक्स तयार केला तो असेल तिथून गळ्याचा आकार द्यायचा. आर्महोल कर्व व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे, गळ्याला आकार द्यायचा. भले तुम्ही इथं गोल गळा घ्या, पंचकोनी घ्या, कोणताही घ्या. आता इथं तुम्हाला क्रॉस दिसत असेल, मग शोल्डर आपल्याला स्ट्रेट करावं लागेल कारण आपला डीप नेक ब्लाऊज आहे. मग कधीही आपल्याला नेक लाईन, गळ्याची जी लाईन आहे तिथं 0.75 इंच डाऊन जायचं, अशा पद्धतीने एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची. बघू शकतात तुम्ही, ही लाईन्स मी आता पूर्ण ड्रॉ करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ही प्रोसेस तुम्हाला कळली. ॲपेक्स टू ॲपेक्स म्हणजे टक्सची रुंदी त्याला तुम्ही म्हणू शकता. तर इथं मी टाकला 3.5, खाली कमरेच्या लाईनवरती 3 इंच टाकायचा असतो. आता कमरेचा टक्स आपल्याला घ्यायचा आहे. मग कमरेचा टक्स तुम्हाला साईजनुसार वेगळा वेगळा पण घेऊ शकता. 37 छातीसाठी मी 2.5 इंच टक्स घेतला. मग जे पण आपण 2.5 इंच टक्स घेतला तो ॲपेक्स पॉईंटला असं ट्रायंगल शेपमध्ये जॉईन करा. पट्टी घ्यायची. जर तुम्हाला ब्लाऊजमध्ये परफेक्ट फिनिशिंग हवी असेल तर तुम्हाला पट्टी घेऊनच ह्या लाईन्स ड्रॉ करायच्या असतात. क्लिअर? आता कमरेचा चौथा भाग आपण टाकणार आहोत. जो पण असेल तर कमरेचं तुमची जी कमरेची साईज असेल कमरेची साईज घ्यायची 31 इंच, 31ला डिवाइड 4 करायचं. मग 31ला डिवाइड 4 केलं किती मिळेल, 7.75 आपल्याला मिळेल, 7.75 इंच. मग इथून कमरेच्या लाईनवरती 7.75 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. 7.75 इंचावरती मार्किंग, त्यापुढे कमरेचा टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. मग 1.5-1.5 इंच शिलाई मार्जिन लक्षात घ्या. पट्टीने दोन्ही लाईन स्ट्रेट अशा ड्रॉ करून घ्यायच्या. इथंपर्यंत प्रोसेस आपली रेग्युलर आहे, जे आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना कळली असेल. मैत्रिणींनो, अगदी फ्रीमध्ये तुम्हाला इतकं प्रोफेशनल आणि परफेक्ट नॉलेज शिकायला मिळतंय म्हटल्यावर तुम्ही पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा असतो. क्रॉस लाईनचे 4 भाग केले, आर्महोल कर्व सेट केला, प्रिन्सेस कटचा खालून राऊंडमध्ये आकार देऊन घेतला. आता आपल्याला प्रिन्सेस कट जोडताना कमी किंवा जास्त होतो, बऱ्याच मैत्रिणींसोबत होतं बरं का, असं नाही की माझ्यासोबत. इकडची लाईन मोजून घ्यायची, इकडची लाईन माझी आलेली होती तेवढीच मी आता हा टक्स मोजला इकडचा. बघा जिथं एक मार्क आलं आपलं मोजलं, जिथं आता खाली एवढा गॅप उरला. मग काय करणार, स्केल घ्यायची, स्केलने ही लाईन स्ट्रेट ड्रॉ करून घ्यायची. म्हणजे हे केल्याने काय होतं, प्रिन्सेस कट जॉईन करताना आपल्याला कमी किंवा जास्त होत नाही. मग आता आपण जे लाईन्स ड्रॉ केल्या ते आपलं कट होईल. मुंड्यामध्ये अर्धा इंचाचा टक्स घेतलेला आहे. मेथड आपली चेंज आहे. तुम्हाला बोलली की आताचा जो FMC start झाला आहे राजाराणी कोचिंगमध्ये, ते FMCनुसारच मी तुम्हाला आता शिकवणार आहे. ह्या पुढचे सगळे व्हिडिओज आपले अशा पद्धतीने असतील. मग आता आर्महोल कर्व मी सेट केला, प्रिन्सेस कटचा आकार देऊन घेतलेला आहे. जो आपण मुंड्यामध्ये अर्धा इंच टक्स घेतो ना, तो जसं मी आर्महोल कर्व सेट करते मग आकार देते, सेम पद्धतीने व्हिडिओ तुम्ही हळुवारपणे बघा आणि एक वेळा नक्की ट्राय करून बघा. आता हे सगळं जे जे आपण लाईन्स मार्क केलेले आहे ते सगळं आपलं मायनस होणार आहे. मग आता हे ड्राफ्टिंग आपलं अशा पद्धतीने झालं, बघू शकतात अगदी परफेक्ट असं ड्राफ्टिंग झालेलं आहे. फ्रंट पार्ट आपला रेडी झाला. आता आपण बॅक पार्ट ड्राफ्ट करायला सुरुवात करू. 15 इंच शोल्डरच्या निम्म 7.5 होतं तेवढंच मार्क, जिथून शोल्डर मार्क तिथून 1 इंच डाऊन मार्क, बंद बाजूकडून 2.5 इंचावरती एक मार्किंग. अशाच पद्धतीने तुम्हाला पुढे आणि मागे सेम प्रोसेस असेल, काही चेंज नसणार. दोन्ही मार्क लक्षात घ्यायचे, पट्टी सेट करायची, क्रॉस लाईन ड्रॉ करायची. इथून आता आपण 37 छातीसाठी पुढे आपण 6 इंच 6.25 इंच मुंडा मार्क केला, मागे सुद्धा सेम करायचा. मग आता इथं पण काहीतरी सूत्र आहेत, काही चार्ट्स आहेत, ते पण तुम्हाला एक दिवस तुम्ही मला चॅट बॉक्समध्ये कमेंटमध्ये सांगा की आम्हाला चार्ट पाहिजे किंवा सूत्रानुसार शिकवा, तर नक्की शिकवणार. पण आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करावा लागेल. क्लिअर? आता आपण चेस्ट लाईन मार्क करून घेतली. आता ब्लाऊजची उंची टाकली स्ट्रेट लाईनवरून. ब्लाऊजच्या उंचीमध्ये कधीही तुम्हाला 1 इंच प्लस करूनच घ्यायचं आहे. स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेतली. आता आपण कमरेचा चौथा भाग टाकणार. कमर आहे 31 इंच. पहिले छातीचा चौथा भाग टाकायचा. छाती होती 37 म्हणजे 37 इंचला डिवाइड 4 केलं. याच्यामध्ये प्लस मायनस करायचं नाही, जेवढं असेल तेवढं टाका. कमरेचा चौथा भाग, कमर आहे 31, 31ला डिवाइड 4 केलं, 7.75 मिळालं. मग इथून 7.75 इंचावरती एक मार्किंग. त्यापुढे तुम्हाला टक्स घ्यायचा असेल टक्ससाठी मार्किंग, 1.5 इंच शिलाई मार्जिन. दोन्ही मार्क्स लक्षात घेऊन लाईन्स ड्रॉ करायच्या. जसं की आपण पुढे शोल्डर मायनस केलं 1.5 इंच, सेम मागेसुद्धा 1.5 इंच मायनस. इकडचा गॅप किती आला, 6 इंचला एक लाईन कमी, तेवढंच आता खाली चेस्ट लाईनवरती एक मार्किंग. दोन्ही मार्क लक्षात घेऊन स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची असते. एकदम परफेक्ट मेथड आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसे तर बऱ्याच दिवसापासून व्हिडिओज येत नव्हते, भरपूर ताईंचे मेसेज होते, ताई तुम्ही व्हिडिओ टाकणं बंद केलं की काय, तर नाही मैत्रिणींनो, पेपर पॅटर्नच्या ऑर्डरमुळे पेंडिंग ठेवलेलं होतं. ओके, आता क्रॉस मार्किंग 1 इंचावरती करून आर्महोलचा शेप दिला.
जी आपली शोल्डर पट्टी होती ती मार्किंग केली. खालून आता आपला पाठीमागचा बेल्ट किती असतो तो बेल्ट चेक करून घ्यायचा. माझा बेल्ट होता 3.5 इंच, मग 4.5 इंचावरती मार्किंग केलं. 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं असतं, कारण अर्धा इंच गळ्याला फिनिशिंग, अर्धा इंच बॉटमला फिनिशिंग. वरती गळा रुंदी मिळाली होती 2, खाली घ्यायची आहे 2.5 इंच, 2.75 सुद्धा घेऊ शकतात. दोन्ही मार्क लक्षात घेऊन बॉक्स तयार करायचा, आकार द्यायचा, वरती शोल्डर स्ट्रेट करायचं, जसं की आपण पुढे केलं होतं की नाही स्ट्रेट लाईन, तर तुम्हाला ही प्रोसेस पाठीमागे पुढे सेम करायची आहे. आर्महोल कर्व सेट करून तुम्हाला इथं गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. एकदम सोपं आहे. आता बघा मी तुम्हाला एवढं डिटेल्समध्ये एक एक पॉईंट सांगते म्हणून मला एवढा वेळ लागतो. बट जर आता मी एकटीने हे सगळं कट केलं असतं, ड्राफ्ट केलं असतं, तर मोजून फक्त 5 ते 7 मिनिटात हे ड्राफ्टिंग आणि cutting होत असतं. आता एका ताईचा मला इतका छान मेसेज आला होता की ताई तुमचे व्हिडिओ बघूनच मी ब्लाऊज ट्राय करते, एकदम सुंदर बसतात. इथं बघा आपल्याला पाव इंच थोडं डाऊन जायचं आहे खाली, म्हणजे तुम्हाला मुंड्यामध्ये ब्लाऊज काचतो वगैरे आणि तो प्रॉब्लेम येत नाही. क्लिअर? तर ताई मला म्हटल्या की ताई ह्या मेथडने मी इतके छान ब्लाऊज शिवायला लागली, जसं की आपण रोज भाजी भाकरी बनवतो ना, माझ्यासाठी तसंच झालं आहे, काहीच मला नवीन वाटत नाही आणि कोणताही मापाचा ब्लाऊज आला ना तर मी अगदी बिनधास्तपणे शिवते फक्त तुमच्यामुळे. म्हणजे इतक्या छान छान कमेंट येतात, माझे व्हिडिओ नाही आले की लगेच व्हॉट्सअपला इंस्टाग्रामला मेसेज सुरू होतात, ताई व्हिडिओ का येत नाही आहे. म्हणजे छान वाटलं तुमचं एवढं प्रेम बघून. पण जसं तुम्ही आपले व्हिडिओ बघतात ना तसं जास्तीत जास्त शेअर पण करत चला आणि मला कमेंटमध्ये सांगत पण चला की व्हिडिओ तुम्हाला किती उपयोगी वाटतात वगैरे. आणि अजून जे पण ब्लाऊजचं ड्राफ्टिंग पाहिजे असेल ना, ज्या साईजचं त्या साईजचं ड्राफ्टिंग तुम्हाला मी करून व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबला अपलोड करून देईल, फक्त तुम्ही साईज वगैरे सांगायची. ओके, येस. जसं आता आपण फ्रंट पार्ट कट केला, बॅक पार्ट कट केला, तसंच आता आपण फ्रंट पार्टचं पण cutting करून घेऊ. मग आता फ्रंट पार्टचं cutting करताना एकदम व्यवस्थित हळूवारपणे पद्धतीत कट करायचं. कट करताना पण ना एकही पॉईंट येऊ द्यायचा नाही, एकदम छान कट करा. पॉईंट वगैरे आले तर त्यांना मायनस करा. प्रिन्सेस कट ब्लाऊज तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करा. साईजनुसार तुमची 37 साईज असेल तर सेम जे पण मी मुंडा वगैरे सांगितला सेम घ्या. ज्यांची कोणाची साईज वगैरे चेंज असेल ना तर त्यांच्यासाठी मी सूत्र पण देईल. ओके, नक्की ट्राय करायचे. ओके, मला व्हॉट्सअपला मेसेज करा. पेपर पॅटर्नसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आता ही लाईन स्ट्रेट मी ड्रॉ करून घेतली. बाहीचं cutting आपण करून घेऊ. ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लास करायचा असेल तर ऑनलाईन क्लाससाठी ना तुम्ही प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation app download करा. ओके, आता बाहीची उंची 4 इंच आहे. मग बाहीच्या उंचीमध्ये 1 इंच प्लस केलं, 5 इंचावरती एक मार्किंग केलं. सेम दुसऱ्या बाजूलाही करा. पट्टीने लाईन स्ट्रेट ड्रॉ करून घ्यायची.
ही काय झाली आपली बाहीची उंची झाली. मग आता बाहीची रुंदी टाकायची. बाहीची रुंदी किती टाकणार मग? छातीचा चौथा भाग मायनस अर्धा इंच करायचं. मग छाती आहे 37 इंच, 37ला डिवाइड 4 केलं किती मिळेल? 9.25 इंच. मग इथून आपल्याला त्याच्यामधून अर्धा इंच मायनस करून मार्किंग करायचं असतं. 9.25मधून अर्धा मायनस केलं. मग आता तुमची छातीची साईज जी असेल त्याला डिवाइड 4 मायनस अर्धा. आता मुंडाखोली आपण इथं घेणार आहोत. 5 इंचसाठी मुंडाखोली असणार आहे 2.5 इंच आणि ते तुमच्या बाहीच्या उंचीनुसार ही मुंडाखोली चेंज होते किंवा डायरेक्ट तुम्ही सेंटरसुद्धा घेऊ शकतात. मी सेंटर घेतला, ह्या क्रॉस हा जो पॉईंट आहे आपला उंचीचा तिथं पट्टीने अशी क्रॉस लाईन ड्रॉ करायची. इथून आता आपल्याला ना आकार द्यावा लागेल बाहीचा. मग बाहीचा आकार कसा देणार? जी क्रॉस लाईन आपण मार्क केलेली आहे तिथून आधी 1.5 इंचावरती आतमध्ये यायचं आहे प्रत्येकाने. ओके, खाली थोडं 0.25 इंच डाऊन जायचं. जी पूर्ण आता क्रॉस लाईन आपण ड्रॉ केलेली आहे पूर्ण क्रॉस लाईनचा सेंटर घ्यायचा आणि बंद बाजूकडून आता मी 1 इंचावरती एक मार्किंग केलेला आहे. तुम्ही नाही का आता आर्महोल कर्व वगैरे ज्यांच्याकडे नसेल त्यांनी परचेस करा, खूप छान बाहीला आकार देता येतो. आता जो सेंटर आपण घेतला ना, सेंटरपासून दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच एक मार्किंग करायचं आहे. अशा पद्धतीने मार्किंग करून घेतले. आता जे मार्क्स आपण केलेले आहेत ते सर्व लक्षात घेऊन व्यवस्थित मी जसं पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे बाहीचा आकार द्या. तुम्हाला बाही जर तुमचं मुंड्यामध्ये घोड येत असेल तर त्याला एक रिझन असेल, तो म्हणजे तुमचा बाहीचा शेप परफेक्ट आहे की नाही. तर बघा आता मी हाताने शेप देते कारण मला सवय झालेली आहे, तरीसुद्धा परफेक्ट आला. बट जर तुम्हाला सवय नसेल तर तुम्ही आर्महोल कर्व परचेस करा. आपल्या चॅनलवरती सेपरेट बाही कटिंगचे व्हिडिओसुद्धा आहेत, जाऊन नक्की चेक करा. आता बाहीचा दंडघेर टाकला डिवाइड 2 करून, त्यापुढे 1.5 इंच मार्जिन घेतलं, जॉईन करून घेतलं. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पहिले आपण सगळ्यात मागचा मुंडा कट करू, मग मागचाच मुंडा कट करायचा असतो प्रत्येकाला. आता अशा पद्धतीने जर तुम्ही बाहीचं कटिंग केलं तर बाही तुम्हाला कधीही जोडताना कमी पण नाही होणार, जास्त पण नाही होणार. जर तुम्ही मी सांगितलेल्याप्रमाणेच बाही कट करताय तर मी खरंच सांगते तुम्हाला नाही होणार. आता अंदाज कसा लावायचा बरं, तरी पण आपण ना एक वेळा रीचेक करून घ्यायचं. मग रीचेक करण्यासाठी काय करायचं, जे शोल्डर जॉईन करण्यासाठी जाणार आहे ते अर्धा इंच सोडलं आणि अशी डॉटेड लाईन बघा मी ड्रॉ केली. मग आता मागचा मुंडा आपण चेक करून घ्यायचा. म्हणजे असं चेक केलं तर अजून छान परफेक्ट फिटिंग आणि फिनिशिंग मिळते. किती मिळाला, 10.5 इंच मला पाठीमागचा मुंडा मिळाला. मग सेम प्रोसेसने पुढचा मुंडासुद्धा चेक करून घ्यायचा. मग वरती जे शोल्डर जॉईन करण्यासाठी जातं ना ते सोडून द्यायचं, कारण शोल्डर जॉईन केल्यानंतरच आपण स्लीव जॉईन करतो की नाही. मग सेम प्रोसेसने दुसऱ्या साईडलाही अर्धा इंचची डॉटेड लाईन असं जॉईन केलं.
मग आता आपण इथून ही जी लाईन आहे किंवा मुंडा आहे, जी डॉटेड लाईन आपण मार्क केली, ते आपण असं चेक करून घ्यायचं प्रत्येकाने बरं का. असं जर तुम्ही चेक केलं तर तुम्हाला अजून छान पद्धतीने बाहीचा अंदाज मिळेल, म्हणजे बरोबर येईल की नाही. मग सेम प्रोसेसने आता आपण मागचा मुंडा आणि पुढचा मुंडा सेम स्लीव्जवरती पण चेक करून घ्यायचं. मग बघा मी इथं तुम्हाला नोट पण करून दिलं, जो वरती उभार असेल तो मागचा मुंडा असेल आणि जो खाली खोल असेल तो पुढचा मुंडा असेल. आता आपण पाठीमागचा मुंडा मोजला होता ना, जसं की 10.5 आला होता, सेम आता तो वरचा आहे तो मोजून घ्या. जिथं पण 10.5 येत असेल तिथं एक मार्किंग करा. मग अशाच पद्धतीने मोजून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला अंदाजसुद्धा जर काढायचा असेल तर तुम्हाला मी हा एक महत्त्वाचा पॉईंट सांगितला. बघा 10.5 इंच इथं आला. आता पुढचा जेवढा आला होता तो पुढचा पण मोजून घ्यायचा. मग पुढचा जिथं येत असेल ना अर्धा इंच खालून टेप ठेवायचा, कारण आपण जेव्हा बाही जॉईन करतो अर्धा इंचावरती एक स्टिच येते, बघू शकता. तर पुढचा पण मी चेक करून घेतला, इथं आला. मग दोन्ही मुंडा तर आपल्याला वेगळा वेगळा मिळाला. मग अशा वेळेला काय करणार, दोन्हीचा सेंटर घ्यायचा असतो. मग दोन्हीचा मी काय करेल, सेंटर घेतला, येस असा, आणि पुढे ही जी लाईन आहे हिला कंटिन्यू करून घ्यायची. आता बघा आपण रिचेक जर केलं नसतं तर काय झालं असतं, बाही थोडी कमी पडली असते आपल्याला. बघा अशी पाव किंवा म्हणजे अर्धा इंच कमी तरी पडलीच असते आपल्याला, बघू शकतात. मग हे काय केलं मी, रिचेक केलं, कारण जेव्हा आपण स्टिचिंग करू तेव्हा प्रॉब्लेम यायला नको म्हणून असं रिचेक करणं खूप महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो. तर अशा पद्धतीने आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं ड्राफ्टिंग आणि cutting रेडी आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुम्हाला माझे याचे पुढचे सगळे व्हिडिओ बघायला आवडेल का ते पण नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्हाला ऑनलाईन क्लास करायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation app download करून ठेवा. फेब्रुवारी महिन्यामध्ये आपला क्लास स्टार्ट होतोय, ज्याच्यामध्ये सर्व प्रकारचे ब्लाऊज ड्रेस सगळं शिकवलं जाणार आहे. रेकॉर्डेड व्हिडिओ कायमस्वरूपीसाठी मिळतील किंवा पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर देणार आहे, तर त्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला पेपर पॅटर्नसुद्धा मिळतील, पेपर पॅटर्नवरून ब्लाऊजसुद्धा परफेक्ट बसतात. मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ थांबवण्याची वेळ आली आहे. नेक्स्ट टाईम लवकर भेटूया. Thank you, bye, take care. आणि आपला आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक.